नमस्कार मित्रांनो, माझे नाव MalharShere. मी माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला मराठीतील 1 ते 20 अंक संस्कृतमध्ये म्हणून दाखवणार आहे. चला तर पाहूयात. 1 एकम, 2 द्वे, 3 त्रीणि, 4 चत्वारि, 5 पंच, 6 षट्, 7 सप्त, 8 अष्ट, 9 नव, 10 दश, 11 एकादश, 12 द्वादश, 13 त्रयोदश, 14 चतुर्दश, 15 पंचदश, 16 षोडश, 17 सप्तदश, 18 अष्टादश, 19 नवदश, 20 विंशतिः. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता आपण भेटूयात पुढील अंकाच्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय, धन्यवाद.